नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं वारं सुरू झालंय आणि त्याच्यामध्येच मनोज जरांगे पाटलांनी सत्ताधाऱ्यांवर टीका टिप्पणी केली तर लगेच मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केल्या जाते की मनोज जरांगे पाटलांनी सत्ताधारी व्यक्तींनाच टार्गेट का केलंय. कारण मेन महत्वाची मनोज जरांगे पाटलांची मागणी ही राज्य सरकारकडे आहे आणि राज्य सरकारने जर ती मागणी पूर्ण करत नसताल तर शंभर टक्के मनोज जरांगे पाटील तुमच्यावरच टीका टिप्पणी करणार. मग या ठिकाणी बघितलं असेल मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या बोलून दाखवलं, जर या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करण्यासाठी कुठलाही निर्णय नाही झाला, मराठा आरक्षणाबद्दल तुम्ही ठोस पुरावा किंवा ठोस निर्णय घेतला नाहीये तर शंभर टक्के विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुपडासाफ झाल्याशिवाय राहणार नाही. मग अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी एक राज्य सरकारला इशारा दिलाय. त्याच्यामध्येच बघितलं असेल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी राजकीय स्वार्थ भाजण्यासाठी मनोज जरांगे पाटलाकडे भेटीगाठी घेण्यासाठी काही राजकीय पक्षातील व्यक्ती जात आहेत, कारण त्यांना त्याचा स्वतःचा राजकीय स्वार्थ भाजायचा आहे. पण मनोज जरांगे पाटलांनी एवढंच लक्षात ठेवलंय की समाज हितासाठी आपला महत्त्वाचा निर्णय असेल, समाजाची मागणी पूर्ण करणारा व्यक्तीला आपला पाठिंबा असेल, मराठा आरक्षणाबद्दल जे साथ देतील त्याला पाठिंबा असेल. पण या ठिकाणी सत्ताधारी व्यक्ती असो की विरोधक असो यांनी तर मराठा आरक्षणाबद्दल कुठलाही पुरावा दिला नाही, मराठा आरक्षणाबद्दल कुठली साथ दिली नाही, तर मनोज जरांगे पाटील विधानसभेच्या निवडणुकीत कशा प्रकारे साथ देतील हे मेन महत्वाचं आहे. पण तुम्ही पाहिलं असेल विधानसभेच्या पूर्वी कशा प्रकारे नाटकबाजी सुरू होते, कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी पुढे येत आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न निर्णय लावावे म्हणून मनोज जरांगे पाटील उपोषण आणि आंदोलन करणार आहेत. पण या ठिकाणी सत्ताधारी व्यक्तीतील असो किंवा विरोधातील व्यक्ती असो, सध्या विधानसभेची निवडणूक जवळ आली म्हणून तुम्ही पाहिलं असेल सध्या पावसाळ्यात ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली म्हणून त्या ठिकाणी मदत कार्य करण्यासाठी पुढे येत आहेत आणि स्वतःची सेल्फी काढतायत, स्वतःचा व्हिडिओ काढतायत की आम्ही जनतेसाठी मदत करतोय, जनतेला सहकार्य करतोय. म्हणजे आतापर्यंत जनतेला माहित नाही का की तुम्ही किती प्रमाणात सहकार्य केलंय? कारण ज्या काळामध्ये शेतकऱ्यांना महत्वाची मदत पाहिजे त्या काळात मिळते का हा महत्वाचा प्रश्न आहे. तुम्ही पाहिलं असेल विधानसभेची निवडणूक आहे म्हणून या ठिकाणी सध्या मदत कार्य आणि सहकार्य चालू आहे का? लोकांचे या ठिकाणी डोळे उघडायला पाहिजे. जे पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे ते मिळालं आहे का? शेतकऱ्यांना जे सहकार्य मिळायला पाहिजे ते मिळालं आहे का? म्हणजे या ठिकाणी सध्याची चार महिन्याची नाटकबाजी येणाऱ्या विधानसभेच्या स्वार्थापोटी आहे का हो? म्हणजे या ठिकाणी तुमची मदत ही कायमस्वरूपी पाहिजे, तात्पुरती नाहीये. म्हणजे शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी ज्यावेळेस दुष्काळ निर्माण होतो त्यावेळेस मदत मिळते का? शेतकऱ्यांना कायमस्वरूपी सरकारमधील व्यक्तींचं सहकार्य आहे का?
शेतकऱ्यांसाठी खरंच चांगले निर्णय घेतलेत का? का फक्त विधानसभेची निवडणूक आली म्हणून नाटकबाजी सुरू आहे? याच्यावरून लोकांनी ओळखायला पाहिजे, कारण स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी सध्या हा कार्यक्रम राबवला जातोय का? आणि जेणेकरून मनोज jarangepatil सत्ताधारी व्यक्तीवर टीका टिप्पणी करायला लागले की मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जातोय. पण मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की या ठिकाणी मराठा आरक्षणाबद्दल तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. जर तुम्ही निर्णय नाही घेतला तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवार देऊन सत्ताधीश बनावं लागेल. मग या ठिकाणी टार्गेट तर दिलंय, मग इशारा तर दिलाय, मग राज्य सरकार या झोपेतून कधी उघडणार? मेन महत्वाचा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढताना दिसतंय. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये पाहिलं असेल जास्त प्रमाणामध्ये कुठल्याच प्रकारच्या युवकांना सहकार्य मिळत नाहीये. फक्त या ठिकाणी कागदावर आणि या महत्वाच्या नेटवर्किंगमध्ये योजना दाखवल्या जातात, पण त्या योजना राबवण्यासाठी किती प्रमाणात सरकार तत्पर आहे हा मेन महत्वाचा प्रश्न. या ठिकाणी प्रत्येक वेळेस दाखवल्या जातंय की नवयुवकाला उद्योजक बनण्यासाठी बिनव्याजी कर्ज दिल्या जाते, पण या ठिकाणी काही असे नवयुवक आहेत की त्यांना आतापर्यंत त्याचा लाभ मिळाला नाहीये. त्याच्या अटी व पूर्तता करण्यासाठी त्याच्याकडे कागदपत्र एवढे जमा केले जातात की तुम्ही पाहिलं असेल. आता समजा उदाहरणामध्ये आर्थिक मागासमध्ये तुम्ही कर्ज देता आणि त्याच्यासाठी I T R return मागता, जर ते I T R return भरत असेल तर आर्थिक मागास कसा असेल हो? बँकांना सुद्धा तुमचा तात्काळ निर्णय द्यायला पाहिजे की या ठिकाणी आर्थिक मागासमध्ये जर कर्ज उपलब्ध करून देणार असाल तर I T रिटर्नची गरज काय आहे? हा मेन महत्वाचा प्रश्न. जर तो I T return भरत असेल तर त्याला कुठल्या कर्जाची गरज काय हो? राज्य सरकारने फक्त कागदपत्री योजना आखून चालत नाहीये, त्या तळागाळापर्यंत कशा प्रमाणात पोहोचतील याचा सुद्धा विचार करावा लागेल. पण मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस सरकारवर टीका टिप्पणी करायला सुरुवात केली तर लगेच त्यांच्यावर बोलायला सुरुवात होते. मग मनोज जरांगे पाटलांनी devendrfadanvis साहेबावर टीका टिप्पणी का केली याचे सुद्धा कारण शोधले पाहिजेत. कारण जर बघितलं मराठा आरक्षणाबद्दल मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण केले त्याच्या अंतर्गत वाशी या ठिकाणी ज्यावेळेस सर्व लोक गेले त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknathshinde साहेबांनी जी आधी सूचना दिली होती, मग ते आश्वासन दिलं होतं, तर ते मेन महत्वाचं रोखण्याचं कार्य कोणी केलं? मग सत्तामध्ये व्यक्ती असणारे कोण होते? मग सत्तेमध्ये असणाऱ्या व्यक्तींनीच खरं काय रोखलं का? हा मेन महत्वाचा प्रश्न आहे. आणि कोणी रोखला हा प्रत्येक व्यक्तीला सांगण्याची गरज नाहीये. मनोज jarangepatil जे टीका टिप्पणी करतायत लोकांना माहिती आहे त्यांची कळवळा कोणती आहे. प्रायी व्यक्तींना असं वाटतं की मनोज jarangepatil राजकारण करतायत, पण मनोज jarangepatil राजकारण करत नाहीयेत. त्यांना जर राजकारण करायचं असलं असतं लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवार दिले असते, पण या ठिकाणी सध्या विधानसभेत देण्याची गरज का आहे? कारण त्यांची मागणी जर पूर्ण होत नसेल तर मागणी देणारे बनवावे लागतील, हा मेन महत्वाचा त्यांचा निर्णय आहे.
याच्यावरून लोकांनी लक्षात घ्यायला पाहिजे की सध्या कितीही प्रमाणात तुम्हाला सहकार्य मिळत असेल किंवा सहकार्य करण्याची कोणी जर या ठिकाणी पुढे येऊन दाखवत असेल तर हा चार महिन्यापुरताच महत्वाचं सहकार्य तुमचं लाभणार आहे का, याची गॅरंटी कोण देणार? पाच वर्षामध्ये खरंच शेतकऱ्यांना मदत मिळाली का? पाच वर्षामध्ये खरंच बेरोजगारांना मदत मिळाली आहे का? खरंच पाच वर्षामध्ये महिलांना मदत मिळाली आहे का? मेन महत्वाची गोष्ट आहे, पाच वर्षामध्ये जी मदत मिळाली नाही ती येत्या चार महिन्यातच मदत का मिळते, हा मेन महत्वाचा प्रश्न आहे. याच्यावरून लोकांनी डोकं लढवायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी सध्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी बनण्याची जी सध्या भूक आहे ती भूक मिटवण्यासाठी सध्या कार्यक्रम चालू आहेत का? योजनांचा भडीमार सध्या का होतोय? नेमका या ठिकाणी योजनांचा भडीमार करून सध्या विधानसभेची निवडणूक लढवायची आहे का? हा लोकांमधला प्रश्न आहे. या ठिकाणी लोकांनी हा प्रश्न मांडले पाहिजे की आतापर्यंत खरंच निर्णय आपल्या बाजूने झाले का? आपल्या बाजूने झाले नसतील तर आता चार महिन्यात निर्णय होतील ते कायमस्वरूपी टिकणारे आहेत का? कारण पाहिलं असेल, दहा टक्के आरक्षणाची जी महत्वाची सध्या राज्य सरकारने हमी दिली आहे ते दहा टक्के आरक्षण टिकेल का नाही याची शाश्वती देणारं कोणी बोलतंय का? मनोज जरांगे पाटलांना हीच खंत आहे की दिलेलं आरक्षण टिकणार नाही, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जे महत्वाची मागणी लावून धरली आहे की या ठिकाणी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, जेणेकरून कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांना या ओबीसी प्रवर्गात सामील करून घेता येईल. ही जी महत्वाची मागणी, त्यांची महत्वाची मागणी राज्य सरकारने पूर्ण केली तर कुठल्याही राजकीय वर्तुळात मनोज jarangepatil पदार्पण करणार नाहीत, असं त्यांनी स्पष्टरित्या आपली भूमिका मांडली आहे. आणि ही स्पष्ट भूमिका राज्य सरकारला कळत नसेल तर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनोज jarangepatil शंभर टक्के झटका दाखवणार आणि विरोधकांना फटका बसणार. मग ते विरोधक नेमके कोण आहेत हे प्रत्येक जनतेतील व्यक्तीला माहिती आहे. मग त्या व्यक्तीला सांगण्याची गरज नाहीये की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला विरोध नेमकारे नेमके करणारे व्यक्ती कोण आहेत. मग ते विरोधातील व्यक्ती असो की सत्ताधारी असो, या ठिकाणी आपण विरोधकांवर बोलत नाहीये, सत्ताधारीवर बोलत नाही. जे मेन महत्वाचे विरोधक आहेत ते मनोज जरांगे पाटलांना आणि प्रत्येक व्यक्तींना माहिती आहे, सांगण्याची गरज नाहीये. पण ते विसरता कामा नये आणि जर विसरले तर पाच वर्षामध्ये बोंबलण्याशिवाय पर्याय नाहीये. ह्या गोष्टी लक्षात ठेवा, कारण हे तात्पुरते निर्णय पाच वर्षात शंभर टक्के टिकणारे आहेत का याच्यावर विचार करा. आपण कोणत्या व्यक्तीला मत देतोय याच्यावर विचार करा, आपलं मत वाया जाऊ देऊ नका. कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत अनेक आमिष दाखवले जातील आणि या ठिकाणी मतांची जमवाजमव केली जाईल. पण या ठिकाणी आपल्या मताचा अधिकार दिलाय, त्या मताचा योग्य वापर करा, जेणेकरून कळलं पाहिजे की खरा व्यक्ती कोण आहे. का तात्पुरत्या या ठिकाणी सध्या सहकार्य मिळते का कायमस्वरूपी आतापर्यंत मिळत आले.
या सुद्धा गोष्टींचा विचार करा. मग या ठिकाणी सर्व गोष्टीवर मनोज जरांगे पाटलांना टार्गेट केला जातंय, पण मनोज jarangepatil पाठीमागे सरकणारे व्यक्ती नाहीयेत, कारण त्यांच्याजवळ बघितलं असेल बहुसंख्य लोकांचा पाठिंबा आहे, प्रत्येक समाजातील व्यक्ती त्यांच्या पाठीमागे आहेत आणि जर विधानसभेच्या निवडणुकीची तयारी दर्शवली तर प्रत्येक राखीव मतदारसंघामध्ये त्या समाजातील व्यक्तींचा उमेदवार देणार आहेत. म्हणून अशा प्रकारची भूमिका मनोज जरांगे पाटलांनी मांडली की शंभर टक्के विरोधक आणि सत्ताधारी व्यक्तींना एकच कळतंय की मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करायचं, मनोज जरांगे पाटलांचं खच्चीकरण करायचं, जेणेकरून जनतेमधला जे महत्वाचं नाव आहे ते कमी झालं पाहिजे. पण एवढं लक्षात ठेवा, जनतेला माहिती आहे की प्रत्येक व्यक्तीनं आपल्यासाठी नेमकं काय केलंय. जो व्यक्ती जनतेसाठी चांगल्या प्रकारे भावना ठेवतोय, जनतेसाठी चांगल्या प्रकारे लढा लढवतोय, तो व्यक्तींना माहिती आहे, प्रत्येक वेळेस सांगण्याची गरज नाहीये. कितीही टीका टिप्पणी त्यांच्यावर केली तर लोकांच्या मनातली जी भावना आहे त्यांची दुरावली जाणार नाही. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय, कारण मनोज जरांगे पाटलांनी टीका टिप्पणी केली की त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी सत्ताधारी व्यक्ती पुढेच आहेत, पण ज्या व्यक्तींचं नाव घेऊन मनोज jarangepatil टीका करतायत त्याचं कारण शोधा, नेमकं तुम्हाला समजेल. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.